नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे भूमीला सगळं सत्य समजलेलं असतं की क्षितिजा ही तिची मुलगी आहे. त्यामुळे घरी येऊन ती सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु आकाश तिला म्हणतो, मला मान्य आहे क्षितिजावर आपलं खूप प्रेम आहे, पण ती आपली मुलगी होऊ शकत नाही. तेव्हा पौर्णिमा म्हणू लागते की आई, तुम्ही तर तिच्या मुलीला लांब सोडलं होतं ना, मग कसं काय ती आली? तर तेव्हा आता रागिणी म्हणते, आपण ह्या विषयावर नंतर बोलू, आधी मला ऐकू दे तिला काय कळलं आहे. त्यावर मात्र आता सगळा प्रकार भूमी आकाशला समजावून सांगते आणि आता आकाशलाही पटतं की क्षितिजाच आपली मुलगी आहे. तेव्हा मात्र आता भूमी घाई करते की यापुढे ती आपल्यासोबतच असणार आणि आपण आता कुठलाही वेळ न वाया घालवता लगेचच जाऊन क्षितिजाला घेऊन येऊ. त्यामुळे आता ती लगेचच अमोलीच्या घरीकडे धाव घेते. दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता भूमी आणि आकाश दोघंही रिकाम्या हाताने परत येतात आणि भूमी खूप रडू लागते की आपल्याला असं का होतं आपल्यासोबतच आणि आपल्याला कधी मिळणार आपली मुलगी, अजून किती दिवस आपण तिच्यासाठी थांबायचं. इकडे मात्र रागिणी त्या दोघांचा त्रास बघून खूपच खुश होत असते, परंतु भूमी मात्र पुन्हा एकदा तिच्या मुलीच्या वाट बघण्यापासून तिच्या हातामध्ये काहीच नसतं आणि आकाशही तिला सावरत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.